नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहत आहेत लातूर वार्ता. आज लातूरमध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं SPO कार्यालयामध्ये प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
एक शेतकरी आहे, सर्वसाधारण गरीब शेतकरी आहे.
माझ्यासोबत आज जिल्हाध्यक्ष आहेत राजाभाऊ चौगुले.
माझा या गावामध्ये 7-8 एकर ऊस आहे.
राजाभाऊ, मला सांगा, कशासाठी तुम्ही आज आत्मदहन करताय, काय नेमकं भावना आहेत आणि कशासाठी हे आहे आंदोलन करताय?
2 वर्षापासून तहसील कार्यालयामध्ये माझे 143 अनुसार प्रकरण चालू आहे. 143 अनुसार तहसीलदारांनी योग्य तो निर्णय दिलेला आहे आणि 143 हा नियम असा सांगतो की 143 अनुसार जर
दिनांक 23 तारखेला 23/2 आम्ही उपविभागीय लातूर यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं प्रहार संघटनेच्या वतीनं, कारण बाबा त्या शेतकऱ्याचा 7 एकरमध्ये ऊस आहे, शेतकऱ्याचा ऊस वाळून चाललाय, त्या शेतकऱ्याला रस्ता नाही, आपण तात्काळ रस्ता करून द्यावा असं आम्ही निवेदन दिलं होतं.
या शेतकऱ्याच्या निर्णयाच्या विरोधात जर न्यायालयात प्रकरण केलं तर उपविभागीय अधिकाऱ्याला ते प्रकरण चालवायचे अधिकार नाही आहे.
आणि त्यांना सांगितलं होतं की 26 तारखेमध्ये आपण जर रस्ता जर नाही करून दिला तर 27 तारखेला आम्ही आत्मदहन करणार असं पत्र देऊन देखील या अधिकाऱ्यांना आमचा प्रश्न किंवा आमचे विषय गांभीर्याने घेतलं नाही, म्हणून आज आम्हाला आत्मदहन करण्याची आम्हाला वेळ आली.
तरीही प्रकरण अधिकार मॅडमना चालवलं. त्याचं कारण फक्त एक, या ठिकाणी जो सुधीर देशमुख नावाचा तहसीलदार आहे तो 15 वर्ष आहे. असा कोणता मार्गदर्शक आहे की तो या ठिकाणी त्याची बदली होत नाहीये.
आज मी शेतकऱ्याला घेऊन या ठिकाणी डिझेल ओतून घेतलं, मी आत्मदहन करणार होतो, पण पोलीस बांधव या ठिकाणी अडवलेला आहे.
तो शेतकऱ्यांकडून मागणी करतो म्हणून शेतकऱ्याला निकाल देतो म्हणून मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी करतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यावर या ठिकाणी अन्याय होतो.
मी आपल्याला सांगू इच्छितो, 2 दिवसात जर त्यांनी त्या शेतकऱ्याला जर रस्ता जर नाही करून दिला तर आम्ही मंत्रालयामध्ये आत्मदहन करणार आहे, ह्याची दक्षता या अधिकाऱ्यांनी घ्यावी.
ही त्यांनी बदली झाली पाहिजे, त्याची दंगम आणि स्थावर मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे.
किती दिवस झालं तुम्ही अधिकाऱ्यांसोबत बातचीत करत होता, त्यांना निवेदन देत होतात, तरी ते तुम्हाला उत्तर दिलं नाही त्यांनी?
सगळ्यात मोठा हा सुधीर देशमुख हा सगळ्यात सर्व शेतकऱ्यावर अन्याय करत आहे.
बघा, 2 वर्ष झाले शेतकरी पाठपुरावा करतोय, लातूर तहसीलला त्यांनी पाठपुरावा केलेला आहे, लातूर तहसीलदारने त्यांच्या बाजूने निकाल देखील दिलेला आहे, परंतु समोरच्या व्यक्तीने यांच्याकडे अपील केले, अपील करून 6 महिने झालं या अधिकाऱ्याने हा विषय हाताळलेला नाही आणि आम्हाला सांगतात की 2 दिवस तुम्ही थांबा, 2 दिवसांनी मी रस्ता करून देते, पण हे चुकीचं आहे.
सरकारला या विरोधातून एवढी विनंती करतो की त्यांच्याकडे न्याय मिळाला पाहिजे आणि अशा भ्रष्ट अधिकारी तात्काळ निवृत्ती झाली पाहिजे. 7-8 एकर ऊस आहे, 6 महिन्यापासून मॅडमला विनंती करतोय, मॅडम माझा ऊस काढून द्या, 30 दिवस प्रकरण चालवा, माझी काय अडचण नाही.
6 महिने का तुम्ही झोपा काढत होता काय?
मॅडमला काय मला हे कळत नाही आहे.
आज तुम्हाला आठवण आली म्हणून मी आपल्याला तो रस्ता करून द्यावा. बघा, शेतामध्ये जर जाऊन बघितलं 7 एकरमध्ये ऊस लावलेला आहे. ऊस सगळा हे झालेला आहे, तुम्हाला सांगतो. म्हणून त्या ठिकाणी रस्ता नाहीये, ऊस घेऊन जाण्यासाठी रस्ता नाहीये. शेतकऱ्याला कारखान्याने पत्र दिलंय की ऊस घेऊन जायचा म्हणून, रस्ताच नाहीये. कुठून ऊस जाणार आहे मला सांगा. तो आत्महत्या कशामुळे वाढतात? अशा प्रकारामुळे आत्महत्या वाढतात. हे सरकार लक्ष देत नाही. सरकारनं या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी डिझेल टाकून या ठिकाणी आम्ही आत्मदहन करणार होतो. पोलीस बांधवून या ठिकाणी अडवलेला आहे. पण मी अधिकाऱ्याला सांगू, जर रस्ता जर नाही केला त्या दिवशी आत्मदहन मंत्रालयामध्ये.
गेल्या शेतकऱ्यांची जो समस्या होती त्या अधिकाऱ्यांनी कुठला काढल्यामुळं प्रहार संघटनेच्या वतीनं आज आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलाय. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.